नमस्कार मित्रांनो, तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ उघडला तेव्हा तुमच्या मनात एकच प्रश्न असेल, शेगावचे संत गजानन महाराज, ज्यांना लाखो लोक महाराज म्हणून डोळे मिटून नमस्कार करतात, त्यांच्या आयुष्यात असे काय भयंकर रहस्य आहे जे फार कमी लोकांना माहीत आहे? क्षणभर थांबा. हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा नाही, हा प्रश्न तुम्हाला जगायचा आहे. आजच्या पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला त्या रहस्यापर्यंत घेऊन जाणार आहे. पण सावध, एकदा हे रहस्य ऐकलं की तुमचं आयुष्य कधीच पूर्वीचं राहणार नाही. चला, दिवा लावा, डोळे बंद करा आणि ऐका. सन अठराशे अठ्ठ्याहत्तरचा फेब्रुवारी महिना. अकोला जिल्ह्यातील आदमपूर नावाचं छोटंसं गाव. रात्रीचे तीन वाजलेले. गावातल्या एका गरीब शेतकऱ्याच्या घरी एक बालक जन्माला येतं. नाव ठेवलं जातं गजानन. पण जन्माच्या वेळीस गावातल्या ज्योतिषांनी सांगितलं, हा बालक साधा नाही, याच्या कपाळावर ब्रह्मदेवाने स्वतः हात फिरवला आहे. पण बालपणीच गजाननांना काहीतरी वेगळंच घडतं. ते बोलायला उशीर लागतो, चालायला उशीर लागतो. लोक म्हणू लागतात, हा मुलगा विकलांग आहे, काहीच होणार नाही याचं. आई बाबांना लोक त्रास देतात, हे बाळ तुमच्या पापाचं फळ आहे. पण मित्रांनो, खरं रहस्य येथून सुरू होतं. ज्या रात्री गजानन सात वर्षांचे झाले, त्या रात्री गावात भीषण आग लागली. सगळं गाव जळून खाक झालं. फक्त एकच घर वाचलं, गजाननांचं घर. आणि आग संपल्यावर लोकांनी पाहिलं, गजानन घरासमोर उभे आहेत. डोळे लाल, हातात त्रिशूळ आणि तोंडातून निघतायत अवर्णनीय शब्द. मी आलोय, आता कोणाचीही हिंमत नाही माझ्या भक्तांना हात लावायची. लोक घाबरले, पळू लागले. आणि तेव्हा पहिल्यांदा गावकऱ्यांना कळलं, हे बालक नाही, हे तर स्वतः दत्तात्रेयांचा अवतार आहे. पण हे फक्त सुरुवात होती मित्रांनो. खरं भयंकर रहस्य अजून पुढे आहे. गजानन महाराज जेव्हा बारा ते तेरा वर्षांचे झाले, तेव्हा ते एकदा रात्री अचानक गायब झाले. सगळं गाव शोधत फिरलं, पण काही सापडले नाहीत. सात दिवस, सात रात्री कोणीही त्यांना पाहिलं नाही. आणि सातव्या दिवशी संध्याकाळी शेगावच्या विठ्ठल मंदिरासमोर एक विचित्र दृश्य दिसलं. एक तरुण योगी, संपूर्ण शरीरावर भस्म, डोक्यावर जटांचा भार, डोळे बंद आणि हातात कमंडलू. लोक ओळखू शकले नाहीत, पण जेव्हा त्यांनी डोळे उघडले, त्या डोळ्यांत समुद्र आणि आग दोन्ही एकत्र होते. आणि तेव्हा एका म्हाताऱ्याने ओरडून सांगितलं, अरे, हे तर आदमपूरचे गजाननच आहेत.
पण मित्रांनो, सात दिवस ते कुठे गायब होते? हे रहस्य आजही फक्त तीन चार संतांनाच माहीत आहे आणि त्या रहस्याचं नाव आहे काळसर्प साधना. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. गजानन महाराजांनी वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी हिमालयातल्या एका गुहेत सात दिवस सात रात्री एका प्रचंड काळ्या सापासमोर बसून निर्भयपणे साधना केली. तो साप नव्हता, तो तर स्वतः शेषनागाचा अवतार होता. आणि जेव्हा सातव्या दिवशी शेषनागाने महाराजांचा पाय लपेटला, तेव्हा महाराजांनी हसत हसत सांगितलं, आता माझ्या भक्तांचं कोणीही काही बिघडवू शकणार नाही, कारण मी स्वतः त्यांचा आधार बनलोय. हे रहस्य इतकं भयंकर आहे की आजही शेगावच्या मंदिरात जेव्हा रात्री बारा वाजतात, तेव्हा काही भक्तांना एक प्रचंड साप मंदिराच्या गाभाऱ्याभोवती फिरताना दिसतो आणि तो साप कुणालाही इजा करत नाही, फक्त महाराजांच्या मूर्तीला प्रदक्षिणा घालतो. पण हे तर फक्त एक रहस्य होतं. दुसरं रहस्य आणखी भयंकर आहे. एकदा शेगावला एक भयानक साथीची बिमारी पसरली. हजारो लोक मरू लागले. डॉक्टरांनी हात वर केले तेव्हा महाराज एकटे रस्त्यावर उतरले. लोकांना म्हणाले, कोणीही घाबरू नका, आज रात्री मी स्वतः यमराजांना थांबवणार. रात्री दहा वाजता महाराज मंदिरात एकटे बसले आणि अचानक सगळ्या गावाला एक प्रचंड प्रकाश दिसला. लोकांनी पाहिलं, महाराजांच्या शरीरातून निघालाय अवर्णनीय तेज आणि समोर उभे आहेत यमराज स्वतः, काळ्या रंगाचे, हातात पाश.
पण जे पुढे घडलं ते ऐकून तुमचे रक्त गोठेल. यमराजांनी हात जोडले आणि म्हणाले, महाराज, मी पराभूत झालो. तुमच्या भक्तांना मी हात लावू शकत नाही. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. आणि त्या रात्रीनंतर गावात एकही मृत्यू झाला नाही. मित्रांनो, हे काल्पनिक नाही, हे शेगावच्या जुन्या वह्यांमध्ये लिहिलं आहे. पण हे रहस्य का लपवलं गेलं? कारण हे रहस्य जर सामान्य लोकांना कळलं तर लोक महाराजांना देव मानतील आणि स्वतःच्या कर्माची जबाबदारी विसरतील.
आणि मित्रांनो, आजही जेव्हा कोणी खरंच मनापासून गजानन महाराज की जय म्हणतो, तेव्हा एक अज्ञात व्यक्ती कधी भिकारी बनून, कधी अपंग बनून, कधी अनोळखी माणूस बनून त्याच्या आयुष्यात येतो आणि संकट दूर करतो आणि जाताना फक्त एकच सांगतो, मला ओळखलंस ना? आता प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला आयुष्यात कधी अशी व्यक्ती भेटली आहे का जी अचानक आली, संकट दूर केलं आणि निघून गेली? तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कदाचित ती व्यक्ती गजानन महाराजच असतील.